वडणे महाराज उठून बसा, उठून.
प्रभु रामचंद्र भगवान,
भगवान की जय, महाराज की जय.
राम भक्त हनुमान महाराज. श्रीरामाची निज कथा तापसमुखे ऐकता उल्हास झाला कपिनाथा, देखो निसादरता वानरी.
तर काळ नेहमी असणारा राक्षस आणि काळनेमीच्या मुखामधून हनुमंतानं प्रभू रामचंद्राचा असणारं चरित्र, रामाची असणारी कथा ऐकली. कथा ऐकल्याच्या नंतर समाधान अंतःकरणाला हनुमंताच्या वाटलं. त्या ठिकाणी असणारा हनुमानजी थांबले, अतिशय समाधान वाटलं, कारण ज्या भगवंताच्या असणाऱ्या चरणावर तन मन धन सर्व आयुष्य त्या ठिकाणी अर्पण केलंय, त्या माझ्या असणाऱ्या गुरुची, त्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राची कथा ऐकली, समाधान वाटलं. काय करतात
श्रीराम सता जनस्थानी करावन कपट रूपे येवोनी, शून्याश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरिली.
प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी असणार ज्या जनस्थानाच्या ठिकाणी राहिले होते त्या ठिकाणी माता सीता घरी होती, प्रभू रामचंद्र घरी नव्हते. मारीचानं हरणाचा वेश धारण केला. हरणाचा असणारा लोभ सीता मातेला आयुष्यामध्ये पहिल्या वेळेस लागला आणि तो लोभ त्या ठिकाणी एवढा भावला की एवढा असणारा त्याचा परतफेड करावी लागली त्या एक महान पतिव्रतेला. कारण पतिव्रतेचे असणारं व्रत असले की आपल्या पतीकडे कुठल्याही प्रकारची मागणी करायची नाही जीवनामध्ये. सीता माता वा
श्रीराम निघे वेगे मार्गी आडवे होता राक्षसासी, श्रीरामे त्यासी मारिले.
सीतेच्या सुद्धीसाठी प्रभू रामचंद्र वेगानं निघाले. मार्गाच्या ठिकाणी राक्षस आडवे आले, त्यांनाही त्या ठिकाणी मारलं.
रवा वाळीने पिळून सुग्रीवासी हरिले श्री आणि राजदासी, रामे मारोनी त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
हा वा वा राक्षस मारले, कबंध मारला. त्याच्यानंतर किष्किंधेच्या ठिकाणी आले, सख्या भावामध्ये पक्की वैरी, या वैरामध्ये असणार सुग्रीव आणि वाली, वालीचा असणारा त्या ठिकाणी वध केला. सुग्रीवाबरोबर मैत्री केली, कारण दुःख दोघाचं एकच होतं.
राजा रावणानं प्रभू रामचंद्राच्या पत्नीचं हरण केलं आणि राजा सुग्रीवाच्या पत्नीचं कुणी हरण केलं होतं? वालीनं हरण केलं होतं. त्याच्यामुळं वाली मारला, मैत्री सुग्रीवाबरोबर झाली. काय झालं?
सुग्रीव राजा महावीर
वा वा वा.
सकळ वानरांचे भार झाले श्रीरामाचे किंकल परोपकार होऊनी.
परतफेड करायची आहे, मैत्री टिकवायची आहे. राजा सुग्रीव उदार अंतकरणाचा होता. वानराचे सर्व असणारे वीर आणि रामाच्या सहकार्यासाठी निघाला.
दोघा पडिले अतिसख्य
वा वा वा.
समुद्री शिळा बांधिल्या देख
हे
न लागता निमिष एक लंका सन्मुख येते झाले.
दोघाची मैत्री झाली आणि दोघं असणारी मैत्री झाली. वानराचे वीर निघाले. चारशे कोसाचा समुद्र होता, एका क्षणामध्ये त्या ठिकाणी सेतू बांधला आणि एका क्षणामध्ये कुठे आले? लंकेच्या ठिकाणी आले. काय झालं?
युद्ध झाले घोरांतर रावण प्रधानादि कुमार मारिले सप्त झुंजार मारिले समग्र एक एक.
वा वा वा. लंकेच्या ठिकाणी हे युद्ध, घनघोर युद्ध प्रभू रामचंद्राचं राजा रावणाचं झालं. राजा रावणाचे पुत्र मारले गेले, प्रधान मारले गेले, मोठमोठे वीर मेले. क्रोध राजा रावणाला आला.
दुःखे दुःखे खवळला रावण घेऊन ब्रह्मशक्ती आपण हृदय लक्ष मित्राचे लक्ष्मण शक्ती दारुण हानी तरी.
हा वा वा वा. रागाच्या भरामध्ये राजा रावणानं दिव्य अशी असणारी शक्ती घेतली आणि ती शक्ती लक्ष्मणाच्या दिशेनं त्या ठिकाणी मारली आणि ती शक्ती लक्ष्मणाच्या हृदयाच्या ठिकाणी आली. तिला असणारा थारा लक्ष्मणानं दिला. काय झालं पुढं?
शक्ती भेदून हृदयासी निघोनी गेली भूमीसी अति विकळत सौमित्रासी पडिला क्षिती निचेष्टीत.
वा वा वा. हृदयाच्या ठिकाणी शक्तीचा भेद झाला. शक्तीनं प्रहार केला आणि आकाश पंथानं निघून गेली. पण रणांगणाच्या ठिकाणी असणारा लक्ष्मण विकळ अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पडला. काय झालं पुढं?
वाचवावया सौमित्रासी नेवो आलो औषधीसी सूर्य नये उदयासी मज त्वरेसी झाले असे.
वा वा वा. हे हनुमानजी सांगतात, काळ नेमीला बोलू लागलेले आहेत, लक्ष्मणाला वाचवायचं ते कार्य करण्यासाठी आलोय. सूर्य उदयाच्या अगोदर असणार मला औषधी घेऊन जायचंय. काय नेमीला बोलू लागले आहेत, काय होतंय पुढं?
सांगितले सकळ वृत्त तू तपस्ते जे अतिविख्यात जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
सर्व मनोगत त्या ठिकाणी असणाऱ्या कोणी हनुमंतानं सांगितलं, विनंती काय नेमीला केली, अरे तुम्ही तापसी आहे, साधू आहे, भूत भविष्य आणि वर्तमानाचं असणारं ज्ञान आहे तुम्हाला, म्हणून करता माझे कार्य लक्षात घ्या आणि तात्काळ मला जाण्यासाठी आज्ञा द्या, असं असणारा हनुमानजी बोलतात.
विलंब न करावा सर्वथा,
वा वा वा
औषधी सांगाव्या समजता.
ए
भास्कर उदया न येता मज तत्वता जावे असे.
मला जायचंय, लवकर जायचंय, सूर्योदयाच्या अगोदर त्या औषधी आणायच्या, त्याच्यासाठी मला आज्ञा दे बाबा, हनुमानजी विनंती करतात.
तव दर्शने मुनिवरा
वा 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 वा.
सुखानुकोटी मज कपिंद्रा. करू पाहसी पाहुणे निरोप सत्वरा मज द्यावा.
मार्गामध्ये असणारा तुमच्यासारख्या महान साधूचं दर्शन झालं, आल्याला सर्व असणारा थकवा नाहीसा झाला, सर्व असणारा माझं पूर्णपणे असणारं मन प्रफुल्लित झालं, तुमचा आशीर्वाद भेटला, जाण्यासाठी मला कार्यासाठी तात्काळ मला आशीर्वाद द्या, अशी विनंती हनुमंताने केलेली आहे.
सेविता सज्जन गृहीचे उदक, अंतर पुनित होय देख.
वा वा वा.
प्राप्त होय जरी अन्नादिक ब्रह्म सुख देख तो पावे.
सज्जनाच्या घरचं अन्न जर खाल्लं तर ब्रह्मसुखाची असणारी प्राप्ती होते, एवढी ताकद त्या सज्जनाच्या घरच्या अन्नामध्ये आहे. हा?
सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे बळेची मागोन, नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
वा वा वा. सज्जनाच्या घरी गेल्याच्या नंतर अन्न बळच मागून घ्यावं, पण दुर्जनाचं अन्न खावणी, दुर्जनाचं जर अन्न खाल्लं तर त्याची परतफेड बऱ्याच लोकांना आली. एवढा मोठा कर्ण पण त्या ठिकाणी गुंतला होता कशामध्ये? दुर्योधनाच्या याच्यामध्ये, त्याच्यामुळं प्राण गमावला. एवढे मोठे भीष्माचार्य आणि एवढं ज्ञान, पण शब्द दिलेला होता आणि त्याच्यामुळं एक महान पतिव्रतेचं वस्त्रहरण झालं, पण मध्ये बोलण्याची ताकद झाली नाही. का? दुर्जनाचं असणारं त्या ठिकाणी सेवन केलेलं होतं आणि शब्द दिलेला होता. तसं सज्जनाच्या घरचं अन्न नाही दिलं, बळच मागून घ्यावा, नसलं पाणी तरी घ्यावा, त्याच्यामुळे आपल्या देहाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद त्या असणाऱ्या पाण्यामध्ये आहे.
आली आहे ब्रह्मादिक सज्जनान्न न पवती देख. हे घडले गा प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला.
अरे असणार देव जरी पृथ्वी तलावर आले, सुरवर जरी आले, तरी त्यांना सज्जनाचं अन्न खाण्याची त्यांची शक्ती नाही किंवा त्यांच्या प्रारब्धामध्ये नाही, ते खाऊ शकत नाही. सज्जनाच्या घरचं कुठं प्रारब्धाला आलं, कुठं पाहिलं भगवान श्रीकृष्णानं काला केला, गोपाळ त्या ठिकाणी होते, देव आले, सर्व देव आले आणि त्यांना त्या ठिकाणी सेवन करायचं होतं. पाण्यामध्ये मासे होऊन बसले, म्हणले हात धुवायला आले हो तरी खाऊ, पण त्या ठिकाणी पेंद्या आला आणि गोंधळ केला, नाचला ना, पाण्यामध्ये सुद्धा खाऊ दिला. ही ताकद कशामध्ये आहे? सज्जनाच्या घरच्या अन्नामध्ये. हा
म्हणून घ्यावे फळमुळांसी, घरी मी आलो राम कार्यासी.
वा वा वा, काय नेहमी बोलतोय, फळमूळ तरी घ्या, प्रसाद घ्या.
न जाता स्वामी कार्य सिद्धीशी सर्वथा आहारासी हे सेवू.
प्रभू रामचंद्राच्या कार्याला आला. हनुमंतानं सांगितलं नाही, स्वामीचं कार्य पूर्णत्वाला नेल्याशिवाय पाण्याचा कण घेणार नाही. हा
सांडून स्वामी कार्यार्था जो पुढे घालील उदर चिंता, तो महापापी तत्वता अधपाताचा येई.
वा वा, हनुमानजी बोलतात स्वामीचं कार्य करायचंय, ते कार्य सोडून जर या उदरामध्ये अन्नाचा कणही गेला त्याच्यासारखं पाप दुसरं नाही.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण न करी फळमूळ भोजन, तुझी आदरा लागी जाण उदक पान घेईन.
याच्यासाठी माझ्या स्वामीचं कार्य पूर्णत्वाला गेल्याशिवाय फळमुळ आणि भोजन घेणार नाही. तू असणारा साधू आहेस, तुझी एवढी विनंती आहे ना, पाण्याचं असणारं सेवन करेल. हनुमानजी बोलतात.
ऐकोन कपीच्या वचनाशी राक्षस सुखावला,
वा वा वा, सुखावला काळ नेहमी.
अनायासे पावेल मृत्यूशी सरोवर उदकाशी वासिला.
आता याला उदकामध्ये पाणी पिण्यासाठी जे सरोवर तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये पाठवू आणि याला या ठिकाणी संपवू असा विचार काय नेहमीनं केलेला आहे.
ऐसा निश्चय मानून पूर्ण
वा वा वा,
बोले कपीसी वचन, स्वामी कार्य न होता जाण आग्रह आपण करू नये.
हा विचार मनाच्या ठिकाणी केला, पुन्हा बोलू लागला, तुमच्या स्वामीचं कार्य पूर्ण झाल्याशिवाय मी आग्रह करणार नाही, पाणी तरी घेणार आहेत ना, ठीक आहे.
आश्रमा समीप सरोवर
वा वा वा,
अत्यंत पवित्र ते तिचे नीर, पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखसी.
आश्रमाच्या जवळ सुंदर असा असणारा मनोहर असा असणारा सरोवर आहे, त्या ठिकाणी जा आणि पाणी घ्या अशी विनंती काय नेहमीनं केलेली आहे.
हनुमान अत्यंत विश्वासी, कपट सर्वथा नाही मानसी, मानिले त्याची वचनाशी निज मानसी कपिनाथ.
वा वा, ए! हो! अहो कपट नाही अंतकरणाच्या ठिकाणी महान विश्वासी रामाचा असणारा भक्त आहे, मानलं, स्वीकार केला. कपट काय नेहमीच्या मनामध्ये होता, हनुमंताच्या नाही. दृष्टी तशी सृष्टी, म्हणून त्या ठिकाणी निघाले सरोवराकडं.
साधू वचनी विकल्प करी तो नर महादुराचारी यश न पावे तो संसारी चराचरी तिन्ही मेला.
वा वा वा. साधूच्या वचनावर जो विश्वास ठेवणार नाही तो दुराचारी आहे. जीवनामध्ये कितीही मोठा झाला, कितीही उच्च शिखरावर गेला, यश त्याला येणार नाही. एक ना एक दिवस भीक मागण्याची वेळ येईल. ही ताकद कशामध्ये आहे? साधूच्या वचनामध्ये. त्या वचनाचं उल्लंघन करायचं नाही. हा
ऐसा निश्चय करोनी पूर्ण मानोनी ऋषींचे मग दृष्टी सरोवर लक्षण उदक पान करू आला.
विचार हनुमंतानं केला, ऋषीचा शब्द ऐकला, सरोवराकडे पाहिलं, गेले सरोवरामध्ये.
उदक पान हनुमंत करावया उदकात रिगताची पाहितेत पायी त्वरित राखेला.
वा, उदक पाणी, पाणी प्यायचे म्हणून सरोवराच्या ठिकाणी गेले. पाय त्या सरोवरामध्ये ठेवला, स्पर्श झाला, काय झालंय पुढं?
ब्रह्मशापे सबळग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी येरुनी धडावीर पाही भय नाही कोणाचे.
वा वा वा. ज्या अप्सरेला ब्रह्मशाप लागलेला होता ती महान मोठी असणारी ग्रही अप्सरा होती, पण शापामुळे महान मोठी ग्रही झाली. त्या सरोवराच्या ठिकाणी होती. डाव्या पायाला हनुमंतानं पाया पाण्यामध्ये पाय ठेवला, स्पर्श केला, काय झालं पुढं?
स्वभावे निधडा हनुमान वीर त्यावरी राम श्रीरामाचा किंकर दमू शके काळ चक्र रह किंकर काय त्या पुढे.
वा वा वा. अहो निधड्या छातीचा वीर आहे, ताकद आहे ना, रामाचा आशीर्वाद आहे. मुखाच्या ठिकाणी तिन्ही अवस्थेमध्ये राम राम राम, त्याला काळ काय करणार आहे? काय केलं?
करुणी श्रीराम नामे भूमुकार पाया सुनिता सत्वर तळे पडले भवत्तर दिव्य शरीर तुला धरी.
वा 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 वा. काय केलं? भूकार. बोला प्रभू रामचंद्र भगवान. असा भूकार हनुमंताने केला, पाय आसडला, आसडल्याबरोबर ती ग्रही बाहेर येऊन पडली, दिव्य शरीर प्राप्त झालं. काय होतंय?
कपट करणी सर्वथा श्रीराम भक्ताचे पाय धरिता कळी कळते हनुमान आता शाप निर्मुक्ती सत्संगे.
वा वा वा. काय ताकद आहे राम भक्तामध्ये. कपटानं जरी रामाच्या भक्ताचे पाय धरले तरी देहाचा उद्धार झाला. कुणाच्या? त्या असणाऱ्या विद्युन्मालिनीच्या अप्सरा आहे ती.
दंडक सूत उद्धत झाला शापेस राक्षसत्व पावला तो अंगद थाप हानितला तत्काळ केला निर्मुक्त
वा वा वा. दंडकाचा राक्षस झाला, शाप लागला, अंगदानं टोला मारल्याबरोबर मूळ देह प्राप्त झाला. ताकद कशामध्ये आहे? सत्संगतीमध्ये आहे, साधूच्या संगतीमध्ये आहे, रामाच्या भक्तामध्ये आहे. हा
दक्ष शाप नारदासी दोन मुहूर्त स्थिर राहसी.
वा वा. नारद स्वामीला दक्षानं शाप दिला, पृथ्वी तलावर एक क्षण तू शांत राहणार नाहीस.
तो द्वारके राहे वर्षानुवर्षी सत्संगासी शाप न बाधे.
पण श्रीकृष्णापाशी द्वारकेच्या ठिकाणी बारा महिने राहिले हो, वर्षानुवर्षे राहिले. हा
जळचर ग्राही शाप जन्य लागता हनुमंताचे पद नखाग्रे झाली शुद्ध सुख अगाध संत चरणी.
वा वा. जळचार ती असणारी अप्सरा जळचर म्हणजे पाण्यामध्ये ग्रही होऊन पडली. हनुमंताच्या नखाचा स्पर्श झाला, स्पर्श झाल्याबरोबर उद्धार तिचा झाला, मूळ स्वरूप धारण केलं. काय होतंय?
लागता कपीचे नखाग्र
वा वा वा.
सांडिले शाप जन्य शरीर लाहोनी अवयव सुंदर गगना सत्वर उसळली.
ए आ उसळली, गगनामध्ये उसळली. अतिशय सुंदर असणारं स्वरूप त्या ठिकाणी धारण केलं, मूळ स्वरूप प्राप्त झालं. आकाशामध्ये जशी वीज त्या ठिकाणी चमकावी तशी चमकू लागली. काय बोलती आकाशामधून?
अंतरिक्ष गगनांतरी राहुनी बोलत सुंदरी विजयी होई कपी केसरी निरंतरी राम प्रेमे.
वा वा वा. ए विजयी होई. आकाशामध्ये विजेसारखं तिचं स्वरूप चमकू लागलेले आणि ती अप्सरा बोलतीये, ती अप्सरा बोलतीये, हनुमंता विजयी होशील बाबा, या त्रिभुवनामध्ये तुझा विजय होईल.
वाचक तुकाराम महाराज सोळंके नागजरवाडीकर.
असा आशीर्वाद कोणी दिला? त्या विद्युन मालिनीनं त्या ठिकाणी कोणाला? हनुमंताला दिला. काय होतंय पुढं?
चला चला.